उदगीर शहराचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त काही चुकीच्या घोषणा दिल्याबद्दल कॉग्रेसच्या वतीने जाहीर निषेध केला जात आहे.
महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे व राज्याचे क्रीडा व युवक मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा पुष्पवृष्टीद्वारे सत्कार करताना काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत चुकीच्या घोषणा दिल्या आणि यामुळे कॉग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून याचा निषेध व्यक्त केला जातोय. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त जेसीबीच्या साह्यानं त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांचा सत्कार करण्यात आला. याचवेळी काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करताना कोण आला रे कोण आला, अमित भैयाचा बाप आला अशा चुकीच्या घोषणा दिल्यामुळे कॉग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून जाहीर निषेध व्यक्त केला जातोय. congress तालुका अध्यक्ष आणि राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष यांच्याकडून पत्रकार परिषद घेत याबाबत मत व्यक्त करण्यात आलंय. राष्ट्रवादीकडून पत्रकार परिषद घेत या प्रकरणी खुलासा करण्यात आलाय, तर कॉग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. मंत्री संजय बनसोडे हे दुसऱ्यांदा उदगीर मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी थांबले तेव्हा कॉग्रेसच्या नेत्यांकडून पूर्ण ताकदीनं मदत केली. शरद पवार गटातून ते बाहेर पडले. अमित देशमुख भैया हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे ते चिरंजीव आहे. अशा महान व्यक्तींच्या मुलांबद्दल अपशब्द वापरणं चुकीचं आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करताना दिलेल्या चुकीच्या घोषणांचा कॉग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निषेध केलाय.
विकास पुरुष या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब यांचा वाढदिवस राष्ट्रवादी congress पक्ष व आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी व या उदगीर व तालुक्यातील सर्व जनतेने या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला होता. त्या दिवशी शिवाजी चौकामध्ये सर्व समाजाच्या, जातीच्या व सर्व घटकांना मिळून या ठिकाणी हा वाढदिवस आम्ही आयोजित केलेला होता. त्याच दिवशी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबाच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हातानं होणार होतं. हा योगायोग साधून त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्यांचं स्वागत आम्ही शिवाजी चौकामध्ये करत असताना या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणी आम्ही अशा घोषणा देत होतो की माननीय नामदार संजयजी बनसोडे भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. त्याचबरोबर कोण आला रे कोण आला, अजितदादा पवार यांचा वाघ आला, अशा पद्धतीच्या घोषणा आम्ही त्या ठिकाणी देत होतो.
या घोषणा चालू असताना त्या ठिकाणी आमचे काही पत्रकार बांधव असतील, काही मीडियाचे प्रमुख असतील, हे सर्वजण या ठिकाणी शूटिंग करत असताना त्या ठिकाणी कुठलीही आक्षेपार्ह घोषणा आमच्या कार्यकर्त्याच्या किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं देण्यात आलेली नव्हती. तरी पण त्याचा विपर्यास करून किंवा त्यामध्ये एडिटिंग करून काही देशमुख कुटुंबामध्ये आणि नामदार भाऊ यांच्या वैयक्तिक संबंधामध्ये मिठाचा खडा टाकून उदगीरचं वातावरण राजकीय हे दूषित करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
आज उदगीरमध्ये नामदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवाजी चौकात जे स्वागत आयोजित करण्यात आलं होतं, त्या स्वागतामध्ये मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आम्हा तुम्हा सर्वांचे नेते विलासरावजी देशमुख साहेब आणि अमित भैया देशमुख साहेबांच्या बद्दल आक्षेपार्ह घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या, ज्या घोषणा सोशल मीडियामध्ये सगळीकडे व्हायरल झालेल्या आहेत. उदगीर आणि लातूर जिल्ह्याची एक राजकीय संस्कृती राहिलेली आहे. आजच्या जे घोषणा आहेत ते लातूर जिल्ह्याच्या राजकीय कारकिर्दीला काळीमा फासणारे आहेत. माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये अशा पद्धतीच्या जे कार्यकर्त्या घोषणा देत आहेत आणि एक प्रकारची त्यांनी मूकसंमती या घोषणाला देत आहेत, त्याचा आम्ही उदगीर काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये हे अशोभनीय कृत्य ज्यांनी उदगीरमध्ये घडून आणलं, या गोष्टी उदगीरकर कधीही खपवून घेणार नाहीत. या ज्या घोषणा त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या घोषणाचा पुन्हा एकदा मी तालुका काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो.
प्रतिनिधी Laxmikant More, news today 24, Latur.